चहाबरोबर मस्त असा बिस्किटाचा स्नॅक बनवायचा आहे. त्यासाठी मी इथं उकडलेले बटाटे किसून घेतलेत. कढईमध्ये तेल ठेवून त्यामध्ये मोहरी, जिरे, थोडीशी हिरवी मिरची, आलं आणि लसूण याचा ठेचा घातला, थोडासा कांदा घातला, दोन्ही चांगलं भाजून घ्यायचं. नंतर थोडी हळद, थोडीशी धना पावडर, नंतर हे बटाटे टाकून घ्यायचे आणि चांगलं मिक्स करायचं. चवीनुसार मीठ टाकायचं, थोडी कोथिंबीर टाकायची आणि हे मिश्रण एका ताटामध्ये काढून घ्यायचं. मिश्रण थंड होईपर्यंत एका वाटीमध्ये थोडंसं डाळीचं पीठ घ्यायचं, त्यामध्ये हळद, थोडी मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि याचं बॅटर बनवून घ्यायचं. आपण बेसन पोळीला करतो अगदी तसं याचं बॅटर बनवून घ्यायचं. नंतर मारीगोल्ड बिस्किट घ्यायचे, जेवढे आपल्याला लागतील तेवढे. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे पोहे बारीक करून घ्यायचे. आता काय करायचं, बटाट्याचे छोटे छोटे गोळे करायचे, त्याचा बिस्किटाच्या मापाचा असे वडे करून घ्यायचे आणि एका बिस्किटवर हा बटाट्याचा वडा ठेवायचा, त्याच्यावरती दुसरं बिस्किट ठेवायचं आणि कडा चांगल्या सेट करून घ्यायच्या व्यवस्थित. नंतर त्याच्या कडा फक्त बेसन पिठामध्ये बुडवून घ्यायच्या. आणि नंतर तीच बेसन पिठात बुडवून एक कड आपल्याला त्या पोह्यांच्या मिश्रणामध्ये घोळवून घ्यायची आणि नंतर हा बिस्किट वडा तळून घ्यायचा. बिस्किटाचा कलर बदलेपर्यंत, थोडासा लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं. बिस्किट अगोदरच भाजलेलं असतं, त्यामुळे हे वडे लगेचच भाजतात. मस्त कुरकुरीत असे बिस्किटाचे वडे चहाबरोबर नक्की करून पहा.